नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता लाडकी बहिणीचं आत्तापर्यंत आलेला नाही. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, अक्षय तृतीयेला पैसे नाहीत, लाडक्या बहिणी पाहता एप्रिलचा हप्त्याची वाट. तर अदिती तटकरे यांनी दिली होती मोठी अपडेट. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत मित्रांनो. महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमादरम्यान अदिती तटकरे यांनी यासंबंधित वक्तव्य केल्याने महिलांची उत्सुकता आणखीच वाढली आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अक्षय तृतीयेचा सण होता. याच दिवशी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र अक्षय तृतीया उलटून गेली, आज 1 मे चा दिवस उजाडला तरी महिलांच्या खात्यात पैसे येण्याबाबत काहीच अपडेट समोर आली नाही. याच दरम्यान महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यासंदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. Ladki Bahin Yojana महायुतीची महत्त्वाकांक्षी योजना आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच वितरित होणार आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र लवकरच म्हणजे नेमकं कधी ते त्यांनी पूर्णपणे स्पष्ट केलेलं नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना गेल्या महिन्याचा 1500 रुपयासाठी आणखी वाट पाहावी लागणार असं दिसतंय. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही काही ना काही कारणामुळे सतत चर्चेत असते. त्या अंतर्गत पात्र ठरलेल्या 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी ही योजना गेम चेंजर ठरली होती. निवडणुकीत आश्वासन दिल्याप्रमाणे बहिणींना 2100 रुपये चा हप्ता कधी मिळणार हा सवाल सातत्याने विचारला जातोय, पण त्यावर नेत्यांनी, सरकारमधील मंत्र्यांनी अद्यापही स्पष्ट उत्तर दिले नाही. एप्रिल महिन्याचा हप्तादेखील अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात जमा होईल असं सांगण्यात आलं होतं, पण अजूनपर्यंत तरी त्याबाबत काहीच अपडेट आलेलं नाही. त्यामुळे राज्यातील कोट्यवधी लाडक्या बहिणींचं लक्ष सध्या त्या मेसेजकडेच आहे.
महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमादरम्यान अदिती तटकरे यांनी यासंबंधी वक्तव्य केल्याने महिलांच्या उत्सुकता आणखीच वाढली आहे. कार्यक्षेत्र आणखी चांगलं कसं ठेवता येईल याकडे लक्ष. महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा व 100 दिवसाचा उपक्रम पार पडलाय, यातून एक उद्दिष्ट ठेवण्यात आलं, मार्गदर्शन चांगलं मिळालं, कार्यक्षेत्र आणखी चांगलं कसं ठेवता येईल याकडे लक्ष देत आहोत, असंही त्यांनी नमूद केलं. हे फक्त पुढचं काम अधिक चांगलं करण्याची प्रेरणा देणारं असेल, हे सगळ्यांचं श्रेय आहे. हा बेंचमार्क आहे, चांगली उद्दिष्ट ठेवून काम करू, असं त्यांनी नमूद केले. नव्या वर्षात पदार्पण करतोय, अनेकांनी बलिदान दिले. महाराष्ट्र दिनी का साजरा करतो हे पुढच्या पिढीला समजेल. राजसत्तांची भूमी म्हणून ओळखली जाते. कार्ययोग आहे. गौरवशाली महाराष्ट्र आहे. जांभोरी मैदानात मराठी अस्मिता दाखवली जाणार. विविध नद्यांचे जल आणि माता आणलीये त्याचं प्रदर्शन इथे केलं जाणार. त्याच दिवसाचा कार्यक्रम होणार, असंही तटकरे यांनी सांगितलं. पालकमंत्रीपदाच्या निर्णयाबाबत काय म्हणाल्या अदिती तटकरे यासंदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून अजूनही निर्णय झालेला नसून महायुतीत धुसफूस कायम आहे. मात्र पालकमंत्री पदाचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री घेतील, असं अदिती तटकरे म्हणाल्या. महायुतीत मंत्री म्हणून काम करणं माझं भाग्य आहे. जेव्हा पद जाहीर व्हायचं तेव्हा ते होईल. पण आम्ही आमचं काम करतोय. मला नकारात्मक बोलायचं नाहीये, असं म्हणत त्यांनी या विषयावर आणखी बोलणं टाळलं. तर मित्रांनो, ही होती अक्षय तृतीया म्हणजे लाडक्या बहिणीचा हप्ता एप्रिलच्या अक्षय तृतीयेला मिळणार होता, तर तो अद्यापही देण्यात आलेला नाही सरकारकडून. तर या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतलोय की अक्षय तृतीयेला पैसा दिलेला नाही, पण सरकार अद्याप काही याबद्दल सांगितलं नाही. तर असेच महत्त्वपूर्ण अपडेट व माहिती मिळण्यासाठी तुम्ही Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे सरकारचे महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.